लोकसभा निवडणूक संपलेली आहे, निकालही लागला. आता पुढच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. तुम्हाला वाटेल मी विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलतोय, पण विधानसभेच्या आधीही एक निवडणूक आहे, ती विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या चार जागांसाठी. या निवडणुकीची प्रक्रिया आणि लगबग सध्या सुरू आहे. सव्वीस जूनला मतदान होणार आहे. यात मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर या चार जागांचा समावेश आहे. या संदर्भातला एक व्हिडिओ आम्ही आधीही केलेला आहे, तो बखर लाईव्हवर तुम्हाला पाहता येईल. त्याची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. या विधान परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारीवरून वाद निर्माण झालेला आहे. तो महाविकास आघाडीमध्ये वाद आहे. हा वाद आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामधला. नेमकं काय नाराजी नाट्य रंगलंय? उद्धव ठाकरे आणि nana patole यांच्यात काही विसंवाद झालाय का, का संवाद झालाय, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Uddhav ठाकरेंच्या शिवसेनेनं येत्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी चारही जागांवर आपले उमेदवार घोषित केले. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडीची चर्चा देखील रंगली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole आणि काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीतला यांनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत अप्रत्यक्ष नाही तर थेट नाराजीही व्यक्त केलेली आहे. काय म्हणालेत nana patole नेमकं बघा. विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात उद्धव ठाकरे यांना फोन केला होता, त्यावेळी ते लंडनला गेले होते. आम्ही त्यांना सांगितलं होतं की विधान परिषदेच्या दोन जागांसाठी आम्ही लढणार आहोत, दोन जागा तुम्ही लढा. त्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं की तुमचे उमेदवार कोण आहेत. त्यानंतर मी त्यांना काँग्रेसतर्फे उमेदवारांची नावं सांगितली. त्यानंतर त्यांनी आमच्या नाशिकच्या उमेदवाराला बोलावून घेतलं आणि त्यांच्याकडून तिकीट जाहीर केलं, अशी नाराजी nana patole यांनी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडी आहे, त्यामुळे आघाडीत कसे निर्णय घ्यायचे यावरही त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. ते म्हणाले, एकदा महाविकास आघाडीतल्या सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला असता तर चारही जागा जिंकणं सोपं झालं असतं. मात्र त्यांनी विधान परिषदेच्या चारही जागा घोषित केल्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंना मी सातत्यानं फोन करत होतो, पण त्यांच्याशी फोनवर संपर्क झाला नाही. या सर्व घडामोडींमुळे त्यांच्या मनात काय हे कळायला मार्ग नाहीये. ते भेटल्यावरच समजेल. मुंबईत आम्ही उमेदवार दिलेला नाही, त्यांनी मात्र परस्पर उमेदवार जाहीर केलेत. आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणूनच लढायला पाहिजे अशी भूमिका काँग्रेसची आहे. लोकसभेत सांगलीच्या जागेवरूनही असंच घडलं होतं, पण निकाल आपल्या समोर आहे, अशी आठवण देखील nana patole यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला करून दिली आहे.
मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर या विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या चार जागांसाठी सव्वीस जूनला मतदान होत आहे. यात कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातला उमेदवार मागे घ्यावा, तर मुंबई शिक्षक आणि मुंबई पदवीधरची उमेदवारी कायम ठेवावी असं काँग्रेसकडून उद्धव ठाकरे यांना सांगण्यात आल्याची चर्चा आहे. शिवसेनेकडून यावर काय प्रतिक्रिया येते, उमेदवार मागे घेतला जातो का ते पाहावं लागेल. जर उमेदवार मागे घेतला गेला नाही तर आघाडीत बिघाडीची चिन्ह आहेत. तसंच विसंवाद असल्यावर काय होतं याचं सांगली लोकसभा हे उदाहरण आहे. याचा विचार उद्धव ठाकरे करतील का हा प्रश्न आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.